शॉर्टकटने पैसा कमवण्याची हाव चांगल्या चांगल्यांची मती भ्रष्ट करते, मग यातूनच घडतात ते गुन्हे. शेगाव तालुक्यातील नागझरी येथील क्रिष्णाचे हत्याकांड जिल्हा हादरवणारं ठरलं. या हत्याकांडात आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या हत्याकांडाला रेतीची देखील किनार आहे. आता तुम्ही म्हणाल 14 वर्षाचा निरागस क्रिष्णा आणि हत्याकांडाला रेतीची किनार हे कसं काय? तर थोडं थांबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कृष्णा सपकाळ आणि तुम्ही पाहताय Buldana Live. तारीख होती 23 जुलै. शेगावच्या बुरुंगले विद्यालयात शिकणारा नागझरी येथील कृष्णा खराळे हा शिकवणी वर्गासाठी गावातील ऑटोने शेगावमध्ये पोहोचला. शिकवणी वर्ग आणि शाळा करून तो दररोज संध्याकाळी घरी यायचा. मात्र त्या दिवशी तो घरी आलाच नाही. त्याची सगळीकडे शोधाशोध सुरू होती. त्या दिवशी कृष्णाची आई आजारी असल्याने त्याची आई आणि वडील दोघेही अकोल्यात होते. कृष्णा घरी परतला नाही आणि म्हणूनच सगळे चिंतेत होते. त्याच दिवशी रात्री उशिरा कृष्णाच्या अपहरणाची तक्रार शेगाव शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली. अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दिवसाच्या आदल्या दिवशी चिखली तालुक्यातील अंबाशी येथे 10 वर्षीय अरहानचे अपहरण करून खून झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे पोलिसांनी कृष्णाच्या अपहरण प्रकरणाला देखील गांभीर्याने घेतले. 24 जुलैला कृष्णाच्या अपहरणाच्या बातम्या माध्यमामध्ये छापून आल्या. त्यानुसार 23 जुलैला सकाळी 7:50 कृष्णा नागझरी येथील रुपेश वारोकर याच्या मोटारसायकलवर बसून कुठेतरी जात असल्याचे CCTV footage पोलिसांना प्राप्त झाले. विशेष म्हणजे हाच रुपेश वारोकर कृष्णाच्या अपहरणाची तक्रार द्यायला कृष्णाच्या कुटुंबियांसोबत पोलीस ठाण्यात देखील होता. त्यावेळी त्याला विचारणा केला असता तो मी नव्हेच अशी भूमिका त्याने घेतली. मात्र गाडीची नंबर प्लेट आणि संशयास्पद वर्तनावरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली. त्याने आधी काहीही सांगायला नकार दिला. पोलिसांची दिशाभूल करीत राहिला. शेवटी कृष्णाला घेऊन भास्तनजवळील नदीपात्राजवळ गेल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. मात्र तिथून कृष्णाला दुसऱ्याच एका व्यक्तीसोबत गेल्याचेही तो पोलिसांना सांगत राहिला. 24 जुलैला रात्री रुपेशला घेऊन पोलीस भास्तनच्या जंगलात गेले. मात्र रुपेशने तोपर्यंत पोलिसांना पूर्ण स्टोरी सांगितलीच नाही. 24 जुलैच्या या घटनाक्रमानंतर दिवस उजाडला 25 जुलैचा. गुरे चारणाऱ्या दोघांना भास्तनच्या जंगलात कुजलेल्या अवस्थेतील कृष्णाचा मृतदेहच आढळला. मृतदेहाशेजारी कृष्णाची शाळेची बॅग, हातोडा, पोतडी असे साहित्यही सापडले. SP Sunil Kadasane, additional SP, उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणेदार यांच्यासह पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आलेल्या रुपेशला पोलिसी खाका दाखवल्यावर त्याने खुनाची कबुली दिली. त्याच दिवशी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की कृष्णाचा खून हा खंडणी वसूल करण्याच्या उद्देशाने झाला आहे. मात्र या घटनाक्रमानंतरही अनेक प्रश्नांची उत्तरे बाकी होती. आरोपीने खंडणी मागण्याच्या उद्देशाने खून केल्याचे पोलीस सांगत होते. मात्र कृष्णाचे अपहरण करून कृष्णाच्या कुटुंबियांना खंडणी मागण्यासाठी आरोपींकडून कोणताही संपर्क करण्यात आला नव्हता. त्यामुळे खुनाचे कारण खंडणी की आणखी दुसरेच काहीतरी असे सवाल उपस्थित होत राहिले. अटक करण्यात आलेल्या 2 आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा 2 दिवसांचा PCR मागितला. त्यामुळे या दिवसात आरोपीच्या चौकशीतून आणखी काही समोर आले का याच्या खोलात शिरण्याचा बुलढाणा लाईव्हने प्रयत्न केला. तेव्हा या प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक आणि हादरवून सोडणारे खुलासे समोर येत गेले.
पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी रुपेश हा कर्जबाजारी होता. 3 जणांचे पैसे त्याला देणे होते. ज्यांच्याकडून रुपेशने पैसे घेतले ते लोक रुपेशच्या घरी चकरा मारायचे. त्यामुळे हा प्रश्न सोडवायचा कसा असा रुपेश विचार करत होता. दुसरीकडे कृष्णाच्या वडिलांनी घराचं बांधकाम हाती घेतलं होतं. घराच्या बांधकामासाठी रेतीची गरज होती आणि गावाशेजारी पूर्ण नदी असल्यामुळे रुपेश हा रेतीचा पुरवठा करायचा. त्यामुळे घटनेच्या काही दिवस आधी कृष्णाचे वडील राजेश कराळे हे रुपेशला भेटले होते. त्यावेळी वडिलांसोबत कृष्णा देखील होता. तेव्हा घर बांधकामासाठी रेती पाहिजे असे कृष्णाचे वडील रुपेशला म्हणाले होते. त्यावर पाहू असे उत्तर रुपेशने दिले होते. इकडे कर्जबाजारी झालेल्या रुपेशच्या डोक्यात भलताच कट शिजत होता. कृष्णाचे अपहरण करून 5 लाख रुपयांची खंडणी वसूल करायची आणि कर्ज फेडायचे असा प्लॅन त्याने रचला. 23 जुलैच्या आदल्या दिवशी म्हणजेच 22 जुलैला रुपेशने एक हातोडा विकत घेतला. एखाद्याला बेशुद्ध कसे करायचे याची माहिती रुपेशने इंटरनेटवरून मिळवली. 23 जुलैला सकाळी 7:50 सुमारास रुपेश कृष्णाला भेटला. तुम्हाला रेती पाहिजे होती ना, चल तुला रेती दाखवतो असे म्हणत त्याने कृष्णाला मोटारसायकलवर बसवले. आधी कृष्णाला घेऊन तो अकोला रोडवरील एका खदानीजवळ गेला. मात्र त्याला ती जागा सुरक्षित वाटली नाही. त्यामुळे रुपेश कृष्णाला घेऊन भास्तर येथील जंगलामध्ये गेला. कृष्णाला मारहाण करून बेशुद्ध करायचे, त्यानंतर त्याला पोतडीत टाकायचे, पोतडीवरून बांधून घ्यायची आणि त्यानंतर खंडणी मारायची असा विचार रुपेशच्या डोक्यात होता. मात्र जंगलात गेल्यावर घडलं भलतंच. रुपेशने कृष्णाच्या डोक्यात हातोडा मारला, जबर मारहाण केली. या मारहाणीतच कृष्णाचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे रुपेशने तिथून पळ काढला. आता या सगळ्या घटनाक्रमामध्ये आरोपी क्रमांक 2 म्हणजेच पृथ्वीराज मोरे हा तर कुठेही दिसत नाही. आधी रुपेशने पृथ्वीराज आपला सोबत असल्याचे पोलिसांना सांगितले होते. मात्र खोलात तपास केल्यानंतर दुसऱ्या आरोपीचा प्रत्यक्ष घटना घडतेवेळी काही संबंध नसल्याचे पोलीस तपासात समोर येते आहे. घटनेच्या दिवशी आरोपी क्रमांक 2 पृथ्वीराज मोरे हा जिथे होता त्याचे CCTV footage पोलिसांना प्राप्त झाले आहेत. मात्र असे असले तरी आरोपी क्रमांक 2 पृथ्वीराज मोरे याला देखील आरोपी करण्याच्या भूमिकेवर पोलिसांना ठाम आहेत. कारण घडलेली हकीकत रुपेशने सर्वात आधी त्याचा जवळचा मित्र पृथ्वीराजला सांगितली होती. मात्र रुपेशला वाचवण्यासाठी ही बाब पृथ्वीराजने लपवून ठेवत रुपेशला आश्रय दिल्याचे पोलिसांचं म्हणणं आहे. या हत्याकांडात वापरण्यात आलेला हातोडा, पोतडी यासह इतर साहित्य पोलिसांनी जप्त केले आहेत. सुरुवातीला रुपेश पोलिसांची दिशाभूल करणारी उत्तरं देत होता. आता देखील पोलिसांनी आरोपींची आणखी 2 दिवसाची कोठडी मागितली आहे. त्यामुळे या 2 दिवसात आरोपी आणखी काही वेगळे खुलासे करतोय का याकडेही सगळ्यांचे लक्ष राहील. एकंदरीत चिमुकल्या कृष्णाच्या हत्याकांडाला रेतीची किनार देखील असल्याचं समोर येत आहे. मात्र कारण काही असू देत, चिमुकल्या कृष्णासोबत जे घडलंय ते अत्यंत वाईटच. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बुलढाणा लाईव्हचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.